अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात नुकतीच तालुकास्तरीय खरीपपूर्व हंगाम आढावा बैठकीचं आयोजन तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या बैठकीला धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी हे प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी केलं. यावेळी अध्यक्षस्थानी असलेले आमदार प्रताप अडसड यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त योजनांचा प्रचार व प्रसार करून योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याबाबत नियोजन केले पाहिजे असे कृषी विभागाला आवाहन केले. तसेच येणाऱ्या खरीप हंगामाबाबत शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले जितेंद्र दुर्गे, सहयोगी प्राध्यापक, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर पिकाबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. इफकोचे सहाय्यक क्षेत्रीय व्यवस्थापक प्रशांत वायझाडे यांनी शेतकऱ्यांना खत नियोजन, बीज प्रक्रिया इत्यादीबाबत मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे जिल्हा संसाधनचे सचिन माळकर यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग उन्नयन योजनेबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रीती धामणे यांनी पीक कर्जाबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.